पुढचा प्रश्न हा महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं माझं घर काय माझ्या बापाने एसी घेतलाय नाऊळ बापान एसी लावलाय तसं नाही नैसर्गिक थंड नॅचरली एसी मशीन लावता असं अच्छा अच्छा महाबळेश्वर हा हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे हे उत्तर आता मला वैशिष्ट्य सांगत वैशिष्ट्य महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात का कारण ते थंड ठिकाण आहे ना महाबळेश्वरला रोज लोक पंखा लावत नाही का अरे थंड हवेचं ठिकाण आहे ना महाबळेश्वरला रोज लोक शिकुटी घेतात का थंडावीच ठिकाणी वैशिष्ट्य बाळा ते थंडावीच ठिकाण आहे समजले मॅडम ला तुला काही विशेष माहिती असेल तर सांग मूर्ख विशेष हा ऐकायच आहे काय सांग सांग पटकन महाबळेश्वर हा हे महाराष्ट्राचे उगम स्थान आहे क्या बात नवीनच शोध लावला क्या बात है? कस काय रे बेटा कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो नव्याण्णव टक्के लोक हानी मुनला तिथच का माहितीये का कारण ते थंड व्हायचं ठिकाण आहे बाई तुम्ही कुठे गेला होता हानी होई नाही तुम्ही कुठे होत उत्तर देतो आपलं काही प्रश्न